नमस्कार बालमित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण निसर्ग आपला मित्र हा निबंध पाहणार आहोत. निसर्ग हा आपल्या जीवनाचा आधार आहे. आकाश, पृथ्वी, पाणी, वारा, झाडे, प्राणी, पक्षी, पर्वत, नद्या हे सर्व निसर्गाचे अनमोल दान आहेत. निसर्ग आपल्याला अन्न, पाणी, हवा, निवारा आणि औषधे पुरवतो. म्हणूनच निसर्गाला आपण आपला सर्वात मोठा मित्र म्हणतो. निसर्गामुळे पृथ्वीवर जीवन शक्य झाले आहे. झाडे कार्बन डायऑक्साईड घेतात आणि आपल्यासाठी प्राणवायू सोडतात. त्यामुळे झाडे आपले खरे जीवनदाते आहेत. पक्षी आपल्या कानी मधुर गाणी गातात, फुले सुगंध पसरवतात आणि पावसाळ्यात रिमझिम पाऊस आपल्याला थंडावा देतो. आपण निसर्गाकडून खूप काही घेतो, त्यामुळे त्यांचे संरक्ष रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. पाणी व वीज वाचवणे, प्लास्टिकचा वापर कमी करणे, झाडे लावणे आणि प्रदूषण टाळणे हे उपाय निसर्गमित्राचे संरक्षण करण्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत. निसर्ग जपला तर आपले जीवन सुंदर आणि निरोगी राहील. म्हणून आपण सर्वांनी मिळून निसर्गाचा सन्मान करावा व त्याचे रक्षण करावे. निसर्ग खरंच आपला सर्वात प्रिय मित्र आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा.